नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ, महागाई भत्ता 55 टक्क्यावरून 58%. काय आहे पाहू आपण सविस्तर. शासन निर्णयाप्रमाणे 1 जुलैपासून महागाई भत्त्यात 55 टक्क्यावरून 58% वाढ करण्यात आली असून त्यानुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. संबंधित महागाई भत्ते हे महापालिका संयम वेतन श्रेणीतील पूर्णकालीन कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणीत वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना अनुनेय असेल. मात्र माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुनेय असणाऱ्या माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुनेय असणार नाही. सुधारित महागाई भत्त्याची ऑक्टोबर या महिन्यासाठी आकारणी जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक ऑक्टोबरच्या मासिक वेतन पत्रकात देण्याबाबतची कार्यवाही मानव संसाधन विभागामार्फत करण्यात येणार आहे. महागाई भत्त्याची रक्कम परिगणित करताना सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतन विचारात घेण्यात येणार आहे. विशेष भत्ता किंवा इतर कोणत्याही नावाने वेतनात समाविष्ट होणारी रक्कम विचारात घेण्यात येणार नाही. महागाई भत्त्याची रक्कम परिगणित करताना 50 पैसे किंवा त्याहून अधिक येणारी रक्कम पुढील रुपयात पूर्णांकित करण्यात येणार आहे. दरम्यान 5 ते 7व्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता देय करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित परिपत्रकामधील टीप 1 मध्ये नमूद असलेली बाब तथापि व्यवसायरोधक भत्ता असल्यास सुधारित वेतन व व्यवसायरोधक भत्ता यांच्या एकत्रित रकमेवर महागाई भत्ता आकारण्यात येण्याची बाब वगळण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.